जय शिवराय मित्रांनो. प्राचीन काळी वशिष्ठी नदीतून दाभोळ बंदरापासून चिपळूणपर्यंत व्यापारी गलबतांची ये-जा चालत असे. या व्यापारी मार्गावर नजर ठेवण्यासाठी अंजनवेल गावात वशिष्ठ नदीच्या किनारी अंजनवेलचा किल्ला बांधण्यात आला. या किल्ल्याचा इतिहास बघता इसवी सन 1660च्या दाभोळच्या स्वारीच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी अंजनवेलचा किल्ला आदिलशहाकडून जिंकून घेतला. या ठिकाणी मराठ्यांच्या नौदलासाठी एक सुसज्ज गोदी बांधण्यात आली व किल्ल्याचे गोपाळगड असे नामकरण करण्यात आले. इसवी सन 1699मध्ये हबशी सरदार कर्यात खान याने किल्ला जिंकला व पुढील 46 वर्ष तो किल्ला त्याच्याच ताब्यात होता. नंतर पडकोटाचा भाग म्हणजे समुद्रकिनाऱ्यापर्यंत जाणारी दुहेरी तटबंदी 1699मध्ये सिद्धी खैरत खानने बांधली. 1745 साली हा किल्ला तुळाजी आंग्रे यांनी जिंकून घेतला व किल्ल्यालगतचा बालेकोट किल्ला बांधला. पेशव्यांचे सरदार रामजी महादेव बिवलकर यांनी 1756मध्ये किल्ला पुन्हा जिंकला. पानिपतच्या युद्धानंतर सदाशिव भाऊंचा तोतिया बनून आलेल्याने 6 महिने किल्ला स्वतःकडे ठेवला. त्यानंतर मात्र 1818पर्यंत तो किल्ला मराठ्यांकडेच राहिला. इंग्रज कर्नल केनडी याने हा किल्ला मराठ्यांकडून पुन्हा जिंकून घेतला. किल्ल्यामध्ये बघायचे झाले तर किल्ल्याची बरीचशी तटबंदी अजून शाबूत आहे. पश्चिमेकडच्या तटबंदीत छोटे प्रवेशद्वार आहे. किल्ल्याच्या जमिनीकडील बाजूला खंदक खोदलेला आहे. किल्ल्याच्या तटाला 15 बुरुज आहेत. त्यावर तोफ्यांसाठी दगडाचे गोलाकार भक्कम चौथरे बांधलेले आहेत. या व्यतिरिक्त किल्ल्यावर किल्लेदाराच्या वाड्याचे अवशेष, त्याजवळ बांधीव तलाव असे अवशेष दिसतात. गडावर एक कातळात खोदलेली विहीर आहे. आता सध्या गोपाळगड खाजगी मालमत्ता बनलेला आहे, परंतु या अतिक्रमणाविरुद्ध दुर्गप्रेमींचा कायदेशीर लढा चालू आहे. या किल्ल्यावर जाण्यासाठी मुंबई ते गुहागर आणि गुहागरपासून 14 किमी अंतरावरती अंजनवेल गावात गोपाळगड किल्ला आहे. या गडावर जेवण्याची, राहण्याची, पिण्याच्या पाण्याची सोय नाही, पण गुहागर येथे सगळी सोय होते. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा या किल्ल्याला एकदा अवश्य भेट द्या. किल्ल्यावरती गेल्यानंतर किल्ल्याचे पावित्र्य राखा आणि किल्ले संवर्धनास जास्तीत जास्त मदत करा. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.